काय आबा पाटील कुठे आहेत, काय गडबड आहे?
लय गडबड आहे.
काय ते नवीन काम आलंय म्हणतात सरपंचाला, बघ काय आलंय ते, तेवढं जाऊन भेटलं तर आपल्याला सेंटरिंगचं काम आहे म्हणतात.
तुम्हाला काय येत आहे तेव्हा?
अरे तुझ्यासारखे 100 होतील का, तू जाऊन तरी विचार पहिलं कसलं काम आलंय ते बघू आपण.
बर.
सरपंचाकडून चौकशी करून घे, कॉन्टॅक्ट जाऊन देऊ नको, आपल्याकडेच घेऊ कॉन्टॅक्ट.
बर बर.
बघ त्याच्यात पैसा भेटतोय, मामाला बी चहा पाणी करू, तुला बी 10-20 मिळते. हा
बर बर.
चहा पाणी तरी पाचताल का पण मला?
पाच तो राव परांड्याला नाही नेलं तर वालवडला तरी बाजारात नेऊन पाहिजे, पण पाहिजे.
बाद.
काय तुम्हाला काय जा बरं हा बा तेवढं बघून ये, बघा कसलं काम आहे ते, काय आहे, काय ते.
बर बर. काय सरपंच?
काय म्हणतो सोन्या?
काय नाही का?
काय काम काढलं?
काय नाही का, असं झालं तो.
हे बुसकट आणलं.
कुठून आणलं?
आणलं एक जणाकडून. चांगलं आहे का?
चांगलं की.
आणलं जनावराला खायला.
चांगलं खायला.
काय निवांत म्हणतो का?
निवांतच आहे आपण रविवार.
बरं बरं. काय काम धंदा करतो का नाही?
काय नाही, फक्त घरात बसून.
अरे बाबा,
काय नाही आलो इकडं.
कशाला आला?
तुमच्याकडे चालतो.
हा बोल मग.
ती काय तरी काम आहे की ती.
अच्छा अच्छा, ते मंजूर झालेलं काम आणलेलं मी काय तुझं काय
हं. त्याचं काय आम्हाला द्या काम म्हण.
आत्ता विचारलं.
त्यांना तसं म्हणले, ती म्हणली मी 100 हे केलंय ती केलंय.
काय 100 केलं?
100 माझ्याकडे मजुरी होती.
अच्छा अच्छा, करील का पण?
काय माहिती आता, द्यावं लागेल त्याला.
बरोबर देतो त्याला, लवकर कर म्हणावं.
लवकर करतोय.
जा मग सांग त्याला.
बरोबर.
सोन्या करतील का बेटे काम?
काय ना करते की.
तू काय काम कर, अध्यक्षभर जा, त्यांनी काम चालू करतात का नाही ते बघून ये.
काय कर? बघतो की. जाऊ का?
अध्यक्षाला घेऊन जा. हा जा मग.
हो.
काय काम करतात का नाही काम तर अंडाची जावं जावं. काम जर नाही केलं तर धोत्रात घेतो मग, कपड्यातच वाजवतो रांडाचंद.
खा खा, टाकलंय का पाणी बिणी पाजलं आला का सोन्या?
काय अध्यक्ष? सरपंच सांगितलंय कुठवर ती.
काय म्हणतो?
काय ना बाबा, ती सरपंच काम सांगितलं.
काय सांगितलंय? ते नवीन कॉन्ट्रॅक्ट आलेलं, ती नवीन कॉन्ट्रॅक्ट त्याला दिलंय काय?
हा. हा, त्याला दिलंय.
हां, मग?
मग काय, आपल्याला तिथं सांगितलंय ती कुठवर कामाला बघायला चला.
अच्छा, ते कुठं कामाला पाहिजे तात्याने सांगितलं काय? अरे बिहतेला का ती कशाला हाण लागला त्याला?
आणि तू कुठं हे काय असं असं?
मग ती बिहलं की त्याला वाटलं हाण लागला काठी. जायचं म्हणतो का बघाय मग?
मग काय, सरपंच सांगितलं, आता जावं लागलं.
चल मग बघू, मग जाऊ कुठं कामाला ती.
चला.
हां, चला मग.
आणलं सिमेंट बिमेंट.
जाऊ बरं मग घेऊन चालतो. जाऊ, खाली उतरा. अय, करा चालू टेम्पो, जाऊ द्या बरं. जाऊ करून घ्या तुम्ही, आलो. बसा. त्याचे पोरं पाठी काय राहिले? पोरं पाठी ते काय राहिले ते.
ए करा बा.
तर काय तेव्हा?
काय टिल बिल आणून पडलंय ती कुठे सोन्या? चालू बिल केलं का नाही?
सोन्याने दिलं काम सोडून.
मग आता रे?
आता काय, मी एकटाच घेतो.
तू घेतो काय?
हम्म.
बरं बरं, मग किती दिवसात होईल काम हे?
3-4 वर्ष लागते पण.
मला का 3-4 वर्ष असं का तुम्हाला काम देऊन आम्ही चुकी केली, कॉन्ट्रॅक्ट देऊन चुकी केली का आम्ही तुम्हाला?
हम्म.
3-4 वर्ष असं तो कॉन्ट्रॅक्ट देऊन तुला चूक केली का?
मग किती?
3-4 लवकर ती वर्षाच्या आत उरकून गेली लवकर.
वर्षाच्या आत नसते होत.
काय होत नसतंय?
खडा हे कुठं खालायचा?
कशाचा खाडा?
बाथरूमचा.
बाथरूम कशाला?
काय ह्याला म्हणजे?
अरे आला का हे आपलं मशानभूमीचं कॉन्ट्रॅक्ट दिले तुला, माझा मशानभूमी संडास म्हणतोय तू.
पाहुणं रावळ आल्यावर मग त्यांना अर्जंट लागल्यावर कुठं जायचं?
काय तुझ्या अवघड गडी, म्हणजे ती मशानभूमी जाळायला आल्यावर तू त्यांना हागायचं बघायला लागतो.
मग काय? परत काय गावातच आहे ना काय?
काय का त्याचं काय घेणं नाही आपल्याला, ती कुठं कुठं जाणार ती ती तू मशानभूमीचं घे बांधून बटे आखून ती संडासचं जाळून पिठीन संडास बिंडास.
बर बर.
आयला तू ह्याच्या आधी कॉन्ट्रॅक्ट, मग तू कॉन्ट्रॅक्टदारच आहे का पण?
हम्म.
तू येतं काय ह्यातलं काय लागा?
येतंय की.
काय लागा मग तुला काम काय सांगितलंय, तू संडासच बघायला आलाय.
नाही, ती म्हणलं माणसाला लागल्यावर काय करतो परत?
नाही बरं, तू हागाचा विचार करायला लागला गड्या.
मग काय, सगळं बघावं लागतंय.
भले भले बाबा कॉन्ट्रॅक्टदार, तुला कॉन्ट्रॅक्ट देऊनच आमची चुकी झाली बाबा.
काय घ्या एवढं हे करून.
कर बाबा आता कसं तरी त्या सोन्याने दिलं सोडून नका. तू बी आता कर कसं तरी काम पूर्ण मग.
बरोबर करतो 2-3 वर्षात.
हा? काय बडे बाबा, ए लवकर कर, 2-3 वर्षात नाही हो. कर लवकर जरा. माणसं काच काम लागेल का माणसं?
माणसं नाही आले आज.
आयला मग असं म्हणलं का चालू करायला लागा
त्यामुळे तर 2-3 वर्ष लागतात म्हणून.
आयला आमची चुकी झाली, तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट देऊन लागा. भले भले आयला चांगलं म्हणलं गावातली म्हणलं कर काय त्याला आपण काय नाही. जाऊ दे बाबा.